अन्य काही शहरं असेल, तिथे हिंदी वृत्तपत्र निघतात. मुंबईमध्ये नवभारत टाइम्स हा सगळ्यात जुनं वृत्तपत्र आहे. हा, इतर सुद्धा वृत्तपत्र निघत आहेत. त्याच्यामुळे इथे हिंदी सक्तीचं करण्याचं कारण काय? कोणासाठी करताय आपण? इथे तुम्ही कोणाची रेशनिंग कार्ड वाढवताय? आणि ज्या हिंदीसाठी आपला एवढा Devendra Fadnavis यांचा आटापिटा सुरू आहे, त्या उत्तर प्रदेशमध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये साधारण 5000 शाळा बंद पडल्या, म्हणजे हिंदी भाषिक शाळा बंद पडल्या. हजारो शाळांमध्ये हिंदी शिकवायला शिक्षक नाहीत. ही एका उत्तर प्रदेशची परिस्थिती, हिंदी शिकवायला शिक्षक नाहीत, शिक्षकांशिवाय शाळा भरल्या जात आहेत योगींच्या उत्तर प्रदेशामध्ये. मग लखनौ असेल, वाराणसी असेल, आझमगड असेल, अनेक ठिकाणी हे रेकॉर्डवरती आलं आहे. हे उत्तर प्रदेशच्या वृत्तपत्रात पहिल्या पानावर छापून येत आहे की हिंदी भाषिक या पट्ट्यामध्ये हिंदी मातृभाषा असलेल्या लोकांच्या शाळा सुद्धा अत्यंत वाईट अवस्थेत आहेत. आधी त्याच्यावर काम केलं पाहिजे. नरेंद्र मोदींनी जी काय त्रिसूत्री वगैरे काढली आहे ना अमित शहानी, आधी उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, मध्य प्रदेश हे जे हिंदी भाषिक ज्याला काऊ बेल्ट म्हणतात, तिथे हिंदी शाळांवर, हिंदी भाषेवर काम करणं आवश्यक आहे. मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा संपन्न आहे. आम्हाला हिंदी शाळेत शिकवावं लागलं नाही. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये हिंदी शिकवावं लागत नाही. marathi बरोबर इथे हिंदी आहेच. शाळेमध्ये तुम्ही हिंदी शिकवायची गरज नाही, हे स्पष्ट, आणि सक्ती करण्याची गरज. आणि Devendra Fadnavis हे कोणासाठी सक्ती करतायत? त्यांचा उद्देश काय? त्यांना मुंबई महाराष्ट्रामध्ये कोणाला वाढवायचं आहे? त्यांनी marathi माणसाचा विचार करावा, त्यांनी marathi भाषेचा विचार करावा, marathi शाळा अभिजात कराव्या, बरं का? पण त्यांचं काहीतरी वेगळ्याच दिशेने सुरू आहे. गुजरातमध्ये म्हणजे यांचं जे हेडक्वार्टर आहे भारतीय जनता पक्षाचं गुजरात, किंवा एकनाथ शिंदेचं हेडक्वार्टर गुजरात, तिथे हिंदी सक्तीची केली नाहीये महाशय. आणि स्वतःला Shivsena म्हणून तिथे मांडीला मांडी लावून बसतायत ना, आम्हीच खरी Shivsena बाळासाहेब ठाकरेंची. विचारा प्रश्न देवेंद्र फडणवीसना किंवा नरेंद्र मोदींना, दाखवा हिंमत की गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का केली नाही आणि मुंबई महाराष्ट्रावर आमच्या फडणवीस आणि एकनाथ शिंदे, सांगा ना मला. आतापर्यंत marathi भाषा, मराठी माणूस, marathi स्वाभिमान, मराठीवरील अन्याय ह्याच्यावरती एक तरी बैठक या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली असेल तर दाखवावं, एकनाथ शिंदेंनी बैठक घेतली असेल तर दाखवावं. पण हिंदीसाठी बैठका सुरू आहेत, चर्चा सुरू आहे, गुप्त बैठका सुरू आहेत, हा या त्या नेत्यांना बोलून बैठका सुरू आहेत. राजकारण करताय मुंबई महानगरपालिकेचं, इकडल्या हिंदी भाषिकांना चिथावताय तुम्ही. काय करताय तुम्ही? कोणासाठी करताय तुम्ही? महाराष्ट्राच्या शत्रूसारखं वागू नका देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, तुम्ही शत्रूच आहात महाराष्ट्राचे.
साहित्यिकांशी चर्चा केल्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल का?
साहित्यिकांशी चर्चा करण्याची गरज नाही. किती साहित्यिक आले छाती पुढे काढून? साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषेसंदर्भात? कोण साहित्यिक, मला 10 नावं सांगा. देवेंद्र फडणवीस यांना 10 साहित्यिकांची नावं माहिती आहेत का? कोण साहित्यिक? एकनाथ शिंदेना 5 साहित्यिक माहिती आहेत का? साहित्यिकांना जर marathi भाषेसंदर्भात एवढी चिंता असती तर जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, ती लादली जाते आहे, त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते. जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार, कुठे आहेत नाना पाटेकर, कुठे आहेत प्रशांत दामले, हा कुठे आहेत माधुरी दीक्षित, कुठे आहेत आमचे सगळे marathi क्रिकेटपटू? marathi माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचं, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना. साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी, आम्हाला माहिती आहे. हे सगळे 90% लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत.
बड्या नेत्यांचे इंटरनॅशनल स्कूल आहेत, त्याच्यासाठी हा फायदा होईल का येणाऱ्या काळात भाषेसाठी?
नक्कीच नक्कीच या सगळ्यांची मुलं परदेशात शिकतायत, परदेशात शिकून आलेले आहेत, त्यांचा ना marathi भाषेचा गंध आहे, त्यांना ना हिंदीचा गंध आहे. सगळे भारतीय जनता पक्षामध्ये असलेले सगळे प्रमुख नेते दिल्लीपासून या मुंबई महाराष्ट्रापर्यंत सगळे विदेशी शाळांमध्ये शिकतायत, इंटरनॅशनल स्कूलला त्यांची नातवंड शिकतायत. मी अभिमानाने सांगू शकतो, माझ्या मुली marathi शाळेत शिकल्या, पालिकेच्या अनुदानित किंवा विना अनुदानित, मी सांगू शकतो, मला अधिकार आहे बोलण्याचा. आमची मुलं marathi शाळेमध्ये शिकली आहेत.
आणि हट्टानं आम्ही टाकलेली आहे. तुमची आहेत का? किती किती मंत्र्यांची मुलं आणि भाजपवाल्यांची मुलं यादी काढा. त्याच्यामुळे मला हे बोलण्याचा अधिकार. साहित्यिकांची मुलं इंग्लिश शिकतायत, तुम्ही काय त्यांच्या बैठका घेताय? हे जे तुम्ही साहित्यिक वगैरे म्हणताय ना, त्यांची मुलं आणि नातवंड इंग्रजी शाळेमध्ये आहेत हो, किंवा इंटरनॅशनल स्कूल आणि परदेशात आहेत. आम्हाला शिकवू नका. बैठका घ्यायची गरजच नाहीये. हे बैठकाचं गुऱ्हाळ चाललाय ना, हाच मराठीचा अपमान आहे. तुम्ही marathi भाषेसंदर्भात कोणाशी बैठका घेताय? मराठीवर आक्रमण करणाऱ्या संदर्भात तुम्ही कोणाशी बैठका घेताय आणि का घेताय? काय गरज काय?
राऊत साहेब, मनसेचे नेते प्रकाश महाजन म्हणाले की जर आता युती झाली नाही तर मराठी माणूस दोघांनाही माफ करणार नाही. आणि संजय राऊत हे सिनियर नेते आहेत. या अगोदर उद्धव ठाकरेंच्या भेटीला बाळा नांदगावकर गेले होते. राज ठाकरेंना भेटण्यासाठी आता कोण आलेला आहे?
योग्य वेळी निर्णय होतील, एवढंच मी सांगेन. राजकारणामध्ये एक योग्य वेळ येते आणि त्या वेळेला सगळ्या गोष्टी होत असतात.
सर, ईरान ने अमेरिका को घुटने पे ला दिया है, अमेरिका ने सीज फायर कहा है, किस तरीके से देखते हो सारा?
<laughs> देखिए, बात ऐसी है भाई, ईरान ने इजराइल हो अमेरिका हो, मैं ये नहीं कहूंगा कि किसको घुटने पे लाया है, लेकिन एक देश का और राष्ट्र का अभिमान और स्वाभिमान और हिम्मत क्या होती है, जिगर क्या होती है, ये जरूर ईरान ने दिखाया है. ईरान एक ऐसा राष्ट्र है जो हमेशा भारत देश से इमोशनली जुड़ा हुआ राष्ट्र है. चाहे यूनो हो, चाहे और अंतर्राष्ट्रीय मंच पर, ईरान हमेशा हिंदुस्तान के साथ, जब भी हिंदुस्तान संकट में आया तो हिंदुस्तान के साथ खड़ा रहा है, ये भूलना नहीं चाहिए. चाहे कश्मीर का इश्यू हो, चाहे पाकिस्तान का हो, ईरान हमारे साथ रहा है. तो ईरान ने जो हिम्मत दिखाई है उससे कुछ हमको सीखना चाहिए. हमारे देश के प्रधानमंत्री ने, गृह मंत्री ने. एक देश जो हमसे क्षेत्रफल में छोटा है, लेकिन अमेरिका को नहीं डरा, ट्रम्प को नहीं डरा, इजराइल को नहीं डरा, यूरोपियन राष्ट्र को नहीं डरा, किसी को नहीं डरा और अपने स्वाभिमान के लिए लड़ता रहा, लड़ेगा और जीतेगा, ये आज का उनकी स्थिति है. तो ऐसे देशों के साथ हम भी इमोशनली, हमारा देश भी हमेशा जुड़ा हुआ है.
तो भारत सरकार को कोई सीख लेनी चाहिए आपकी तरफ से?
डेफिनेटली लेनी चाहिए, घुटने नहीं टेकने चाहिए ना. जब पाकिस्तान के साथ हमारे आर्मी लड़ रही थी और जीतने के कगार पर थी, जैसे हम टीवी पे देख रहे थे, कराची, इस्लामाबाद, लाहौर, हाँ, ये सब चल रहा था जीतने के बाद, तो पीछे क्यों हटे? तो ईरान के नेताओं का जो जज्बा है वो काबिल तारीफ है.
तो हिंदी सक्ती को लेकर हिंदी सक्ती को लेकर फडणवीस
तरफ कहा कि सीज फायर हो गया है और वहीं ट्रम्प ने कहा एक तरफ कि सीज फायर हो गया है, वहीं ईरान कह रहा है कि ऐसा कोई समझौता नहीं हुआ है।
हाँ, तो ये तो बहुत बड़ी बात है ना. हमारे बारे में जब ट्रंप ने कहा तो हम चुप बैठे, लेकिन ईरान चुप नहीं बैठा. यही एक राष्ट्र की आत्मा होती है जो जागती है, और हमारे राष्ट्र के ऊपर हमला होता है तो हम चुप नहीं बैठेंगे, ये विश्व को दिखाते हैं.
हिंदी का मास्टर कहा गया है फडणवीस को आज के सामने.
देखिए,
सर, सख्ती ये सिर्फ महाराष्ट्र में होनी चाहिए, पूरे भारत भर में होनी चाहिए? आप किस तरीके से समर्थन करोगे इस चीज को लेकर?
Devendra Fadnavis और यहाँ जो अपने आप को Shivsena मानने वाले डुप्लीकेट लोग हैं एकनाथ शिंदे जैसे, उसने नरेंद्र मोदी जी को यह सवाल पूछना चाहिए, जो हिंदी भाषा की जो हमारे स्कूलों में जबरदस्ती की जा रही है वो गुजरात में क्यों नहीं? मुंबई और महाराष्ट्र को हिंदी सिखाने की जरूरत नहीं है. यहाँ तो हिंदी का कारोबार चलता है मुंबई से, लखनऊ से ज़्यादा मुंबई में चलता है, आपको मालूम होगा. यहाँ सबसे बड़ी हिंदी फिल्म इंडस्ट्री यहाँ से शुरू होती है, संगीत यहाँ से शुरू होता है, हिंदी गाना यहाँ से शुरू होता है, हिंदी के बड़े बड़े अखबार मुंबई से निकालते हैं. तो हमको हिंदी सिखाने की जरूरत नहीं है, सख्ती करने की जरूरत नहीं है. गुजरात में जाइए, नरेंद्र मोदी और अमित शाह ने कहा है कि मैं गुजराती हूँ, हिंदी नहीं हूँ. ये अमित शाह की भाषा है. मैं गुजराती हूँ, हिंदी नहीं हूँ. हम लोग ये नहीं कहेंगे. हिंदी है वतन हमारा, हिंदुस्तान हमारा, ये कहने वाला ये महाराष्ट्र राष्ट्र के प्रति समर्पित है. किसी भाषा के प्रति हमारी नफरत नहीं है. हम हिंदी से प्यार करते हैं, करते रहेंगे. हम जब दिल्ली में जाते हैं, मुंबई से बाहर जाते हैं, तो पूरे व्यवहार हम हिंदी में करने की कोशिश करते हैं, चाहे नॉर्थ हो या वेस्ट हो. लेकिन दबाव की राजनीति आपकी जो है वोट की राजनीति चल रही है. मुंबई महानगर पालिका चुनाव में आपको जो वोट चाहिए, इसलिए आप ये हिंदी भाषा का ये पॉलिटिक्स कर रहे हैं. गुजरात में करिए, गुजरात में.
साखर कारखान्यामध्ये
फडणवीस ने कहा है अगर मनसे अगर किसी को
बारामती अजितदादांचा पूर्ण पॅनल जे आहे ते माळेगाव सहकारी कारखाना जो आहे त्यावर निवडून आले.
पॅनल विजय झालेला आहे.
अजित पवार देखील ब वर्ग गटातून निवडून आले.
बघा, अजित पवार जिंकले याला काय फार मोठं महत्त्व मानण्याचं कारण नाही. सत्ता आहे, पैसा आहे, रात्रभर बँका उघड्या ठेवल्या. राज्याचे अर्थमंत्री 15 दिवस महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडून बारामतीत बसले. धाक, दहशत, पैसा याचा वापर राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री असलेले गृहस्थ 15-20 दिवस गावात जाऊन बसतात. या सगळं काही आलं ना. माळेगाव कारखान्याचं चेअरमन व्हायचं आहे उपमुख्यमंत्र्यांना काय, आणि इथे शेतकऱ्यांच्या तोंडावर मारायला पैसा नाही आणि 500 कोटी रुपये घेऊन येऊन म्हणतात कारखान्यासाठी. अशा प्रकारचे लोक या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत.
आणि Devendra Fadnavis यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. 500 कोटी रुपये तुम्ही कुठून आणणार आहात? आपल्या खिशातले आहात आणणार आहात की नरेंद्र मोदींच्या खिशातले घेऊन येणार आहात, तेवढं कळवा.
तो फडणवीस ने कहा है कि महायुति में कोई स्पीड ब्रेकर नहीं है, अगर कोई किसी के साथ जुड़ रहा है तो वो उनकी उनको प्लस पॉइंट.